आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सिरममध्ये कामगाराचा मृत्यू, अपघात दडपण्याचा प्रयत्न. लष्करे भीमा संघटनेचं आंदोलन, आंदोलनानंतर गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू. लष्करे भीमा या संघटनेतर्फे Serum Institute of India Private Limited या कंपनीत झालेल्या अपघाताबाबत गंभीर आरोप करण्यात आले आहेत. दीपचंद चव्हाण, राहणार पुणे, हे बांधकाम कामगार म्हणून सिरम कंपनीत कार्यरत असताना झालेल्या दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीत परिसरात इमारतीच्या डेमोलिशनच्या वेळेस लोखंडी रॉड चव्हाण यांच्या डोक्यावर कोसळली, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. मात्र हा अपघात कंपनीच्या नोंदीत दाखवण्याऐवजी दुसऱ्या ठिकाणी झाल्याचं दाखवून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा संघटनेचा आरोप आहे. जबाबदार अधिकाऱ्यांवर कंपनीचे सुरक्षा अधिकारी Depta sir, company occupier Satish Mundra, senior director Mahendra Inge, कंत्राटदार अमित रोपळेकर तसंच त्यांच्याकडे काम करणारा तेजस भोसले यांच्यावर अपघात दडपण्याचा आणि पुरावे नष्ट करण्याचा आरोप लष्करे भीमा संघटनेचे अध्यक्ष सचिन धीवार यांनी केला आहे. संघटनेने या सर्व संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तातडीनं दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे. एका गरीब बांधकाम मजुराचा जीव गेला असून त्याच्या मृत्यूला हे सर्व जबाबदार आहेत, असं संघटनेनं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. आंदोलनानंतर अपघात घडून चार दिवसानंतर अखेर हडपसर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. Action Maharashtra News, Pune.
नाही झाल्याशिवाय राहत नाही. अरे रोपळेकरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे तेजस भोसलेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या डेपट्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या महेंदर इंजेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोण म्हणतोय गुन्हा दाखल होत नाही? झाल्याशिवाय राहत नाही. पाहिजे. कोण म्हणतोय होत नाही? झाल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, मौलाना अब्दुल कलाम आझादांचा.
हडपसरमध्ये आहे आणि मोठ्या संख्येने आपले लष्करी भीमाचे पदाधिकारी संपूर्ण आलेले आहे. काय सांगणार आपण?
या ठिकाणी आम्ही आलो आहोत एका तळागाळातील मजुराला आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी, ज्या मजुराचा मागील महिन्यात एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेतीन ते पाचच्या दरम्यान या ठिकाणी बिल्डिंगच्या डिमॉलिशनचं काम चालू असताना बिल्डिंगला बांधलेले लोखंडी रॉडचे पाड बांधले होते. ते पाड कोसळून तो एक बांधकाम मजूर त्या ठिकाणी जागीच गतप्राण झालेला. त्याच्या डोक्यात घातलेलं हेल्मेट फुटून त्याचं डोकं अक्षरशः त्याच्या डोक्यातली कवटी फुटून बाहेर पडली. चाळीस ते पंचेचाळीस मिनिट त्याचा मृतदेह त्या ठिकाणी पडून होता, पण हे गेंड्याच्या कातडी असलेलं प्रशासन त्या ठिकाणी आलं नाही, पाय पाहिलं नाही. नंतर एक ॲम्ब्युलन्स येऊन त्याला गाडीत टाकून वेलू पुन्हा हॉस्पिटलला घेऊन जाते पाचच्या सुमारास. तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी असं सांगितलं जातं की स सदरचा इसम गेलेला. मग यांनी काय केलं, यांची ॲम्ब्युलन्स काढली, दुसरी ॲम्ब्युलन्स टाकली. तिथून हे ससून ससूनला नाही घेतलं, ए एफ एम सीला ए एफ एम सीला सांगितलं रस्त्यावरचा ॲक्सिडेंट. पोलीस दप्तरी तशी स्टेशन डायरी नोंद आहे की साडेसतरा नळीला रस्त्यावर झालेला अपघात. पण जिथे आतमध्ये अपघात होऊन त्या अपघाताचे पुरावे नष्ट करून हे लोक अपघाताचा बनाव दुसरीकडे दाखवत आहेत, म्हणजे किती गेंड्याचं प्रशासन असेल. या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर अमित रोपळेकर असतील, त्यांच्याकडे काम करणारा तेजस भोसले असेल, या कंपनीचे कंपनी ऑक्युपायर माननीय सतीश मुंद्रा असतील, या कंपनीचे सिनियर डायरेक्टर महेंद्र इंगे असतील, या कंपनीचे सुरक्षा अधिकारी जे आत्ता कंप फॅक्टरी मॅनेजर आहेत डेप्टा सर, या सर्वांना सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यात अटक व्हावी ही आमची संघटनेची मागणी.
सकाळपासून आंदोलन चालू आहे, असं कळालं की नोटीस देण्यात आली का पोलिसांकडून?
आता पोलिसांचं काम आहे, वरच्या अधिकारी कुठंतरी स्वतःचं अंग झटकून टाकायचं म्हणून कार्यकर्त्यांना नोटीस देतात. कार्यकर्त्याला आज हा दलित चळवळीचा कार्यकर्ता निळ्या झेंड्याचा शिपाई, ह्या नोटिसा, खटले, आंदोलनात झालेले गुन्हे नवीन नाही आहेत. म्हणजे आजपर्यंत आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना न्याय मागण्यासाठी गुन्हे दाखल करून घ्यावेच लागलेले आहेत आणि ते शेवटपर्यंत घ्यावे लागणार आहेत. पण आंबेडकरी चळवळ एक आहे, शेवटापर्यंत जाणार आणि त्या गोरगरीब दलित समाजातील दीपचंद चव्हाणला न्याय मिळवून देणार.
अजूनपर्यंत तर गुन्हा दाखल झालेला नाही आहे. आपल्या पुढचं आता पाऊल काय असणार आहे?
आमचं पुढचं पाऊल असं आहे की आत्ताचा हा संविधानिक लढा आहे. इथून आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता आहे, मुख्यमंत्र्यांकडे दाद मागणार. वेळ पडली तर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासमोर जाऊ, धरणे आंदोलन करू, परंतु दीपचंद चव्हाणला शेवटपर्यंत त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देऊ.
सांगण्यात येत आहे की नामे दीपचंद चव्हाण हे इथं काम करत असताना त्यांचं लोखंडी पाड त्यांच्या डोक्यावर कोसळून त्यांचा मृत्यू झालाय.
तरी सुरक्षा अधिकारी डेप्टा साहेब यांच्या हलगर्जी प्र हलगर्जी प्रकरणामुळे हे सर्व सदर प्रकरण दडपवण्याचं का हे सिरम इन्स्टिट्यूटचे अधिकारी डेप्टा तेजस भोसले, महेंद्र हिंगे, अमित रोपळेकर, सतीश मुंद्रा सारखे लोकांनी असे कित्येक लोकांचा जीव घेतलेले असतील या कंपनीत, ते ह्या एक प्रकरणातून आम्हाला कळण्यात आलेले आहे. तरी सर्व आरोपींवर पोलीस प्रशासनाला विनंती आहे, संघटनेच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांची चौकशी करून त्यांच्यावर मनुष्य दोषाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कोण म्हणतो शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, एपीजे अब्दुल कलामांचा.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.